आर के प्रॉपर्टीबद्दल एक सांगतो की आम्ही किती व्यस्त असलो आणि आम्ही किती भागंदोडीमध्ये असलो तरी आम्हाला सरांचा एक व्हिडिओ बघितल्याशिवाय आम्हाला झोप येत नाही. कारण की आमच्याही मनामध्ये एक धाकधुकी असतं की आम्हाला म्हाडाचं घर लागावं. माझे माझे कलाकार असतील, मी निर्माता म्हणून असेल, की म्हाडाचं घर हे माझं स्वप्न आहे. आणि क्योंकि मी लहानाचा मोठा म्हाडाच्याच घरामध्ये राहिलेलो आहे, म्हाडाच्याच घरात मोठा झालेलो आहे, तर मला स्वतःला वाटतं की म्हाडाचं घर हे पाहिजे. की mhada हे एक विश्वास आहे, mhada हे विश्वास आहे आणि mhada हे विश्वासाने आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये mhada आपल्याला जेवढी शिकवेल आहे आणि जेवढं आपल्यासाठी मनोबळ आहे ते फक्त मी मानू शकतो, कारण की मी लहानाचा मोठा म्हाडाच्याच घरामध्ये चारकोपला झालेलो आहे. म्हणून मी सरांना मी हमेशा सांगत होतो की सर, कुठली अपडेट आली की पहिलं मला द्या, की म्हाडाचं घर मलाही लागावं ही माझी अपेक्षा आहे.